सध्या अकोले तालुक्यातील विशेषतः आढळा परिसरात सुरू असलेल्या विकास कामांची चर्चा संपूर्ण अकोले तालुक्यात होत असून आमदार किरण लहामटे व शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे हे एकमेकांच्या विरोधात ठाकले आहेत. या सर्व आरोप प्रत्यारोपात ओबीसी नेते दत्ता सदगीर यांनी उडी घेतली असून दोघांनी एकमेकांवर चिखलफेक न करता विकास कामांसाठी एकत्र यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
सर्वांना जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. आपल्या आढळा विभागामध्ये जे काही आंदोलन आणि जे आता जे काही चिखलफेक चालू आहे आणि आढळा विभागाचं जे वारसा आहे, धार्मिक वारसा आणि जे नाव खराब करण्याचं काम चालले तालुका आणि महाराष्ट्रभर, याचं एकमेव कारण असं आहे का जे सर्व कार्यकर्त्यांनी रस्ता रोको केला होता ते सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केला होता आणि जनतेने केला होता. याचं एकमेव कारण असं का फार त्रस्त झालेली जनता, सगळे रस्ते ठेकेदारांनी खोदून ठेवले, त्याच्यानंतर आपले जलजीवनचे पाईपलाईन खोदून ठेवले, लोकांचे गरिबांचे बांधचे बांध वाहून गेले, जमिनी वाहून गेले, वेळेवर 2-2 वर्षापासून काम पूर्ण नाही. हे जनतेला इतक्या मोठ्या प्रमाणात त्रास आहे. तरी पण ही जी चिखलफेक चालू टक्केवारी, त्याच्यानंतर हा विषय वेगळ्या लेवलला नेऊन घातला. एक राजकीय विषय, हा राजकीय नव्हता, हा विषय खिरवेर असेल, तिडा असेल, पाचपटी असेल, मुथाळी असेल, समशेरपूर, टाकरी, केळी, आजही गावातून फिरायला गेलं तर गाळ्यावर गुडघ्यावरल्या गाळातून लोकांना फिरावं लागतं. रस्ते व्यवस्थित नाही, सगळे रस्ते खोदून ठेवले. आणि मुळात याला एकमेव कारण शासन निधी देतं भरपूर. आता आमदार साहेबांनी पण निधी भरपूर दिलेला आहे. जर त्यांना मतदान कमी पडलं तरी कार्यकर्त्यांनी समजून सांगितलं का थोडंसं आमदार साहेबाबद्दल अनेक गैरसमज तयार झाले होते. परंतु इथं आढळा विभागातली जी मेन मिस्टेक अशी आहे का जे कामं मंजूर झाल्यानंतर त्याची निविदा, प्रशासकीय मान्यता आणि टेंडर भरले जातात. ते टेंडर 10-10, 20-20 एकच माणूस भरतो आणि त्याच्यामुळे ते काम वेळेवर पूर्ण होत नाही. शासनाचं प्रशासकीय मान्यता देताना, वर्क ऑर्डर देताना असं असतं का एक वर्षाची मुदत असते, त्या मुदतीत तुम्ही ते काम पूर्ण करायचं असतं आणि त्याच्यानंतर त्याची क्वालिटी कंट्रोल चेक करतं आणि क्वालिटी कंट्रोल चेक केल्यानंतर मग ते बिल जे असतं ते अदा करण्यात येतं. त्याच्यात सुद्धा बरेचसे पॉईंट इंजिनियरच्या हातात असतात. काम वाढले कमी झाल्यानंतर ते पैसे कॉस्ट एस्टिमेटला कमी केले जातात. ठेकेदारांनी जे काही संबंधित अधिकारी असतील, PWDचे असतील, जिल्हा बांधकाम विभागाचे असतील, याच्यात यांनी सर्वांनी जनतेचा अंत पाहू नाही. जनता फार त्रस्त झालेली, घेतलेली कामं तुम्ही वेळेवर पूर्ण करा. तुमचे सरकारी कामाचे पैसे आतापर्यंत कुठेही थकलेले नाही आणि पैसे थकत नाही, वेळेवर पैसे भेटतात आणि भेटलेले पण आहे. माझे वडील आणि आम्ही पण गणोऱ्यापासून तर शनीतपर्यंत 30-30 कामं आम्ही घ्यायचो, कारण का त्यावेळेस ठेकेदार कोणी घ्यायला कामं नव्हतं, स्वतःच मंजूर करायचे, कुठून तरी निधी आणायचा आणि ते कामं स्वतःच करावं लागायचे. माझे वडील संगमनेर नगर सगळ्यांच्या पाया पडायचे, बुवा आमच्या एक दोन काम भरा, अशी परिस्थिती होती, रस्ते नव्हते. परंतु 30-30 कामं स्वतः भरून करून आणि ते कामाचे बिल पण भेटलेले आणि भेटायचे आणि आता पण भेटतात. परंतु 10-10 कामं घ्यायचे, एक काम चालू करायचं, दुसरं काम खोदून ठेवायचं. जनता फार त्रस्त झालेली आहे आणि जनतेचा उद्रेक झाल्यानंतर याला जिम्मेदार हे जे ठेकेदार आणि जे अधिकारी संबंधित हे असतील यांनी याची जबाबदारी लक्षात ठेवायची आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना, तुम्ही आता हे जे कामं घेतलेले, निधी सरकारकडून तुम्हाला भेटणार आहे. थोडासा 1-2 महिन्याचा मागं पुढं होतात, कारण का बरेच सरकारला पूर्णपणे योजना चालवायच्या असतात, निधी ट्रान्सलेशन करायचा असतो. हे ज्या तुमच्या पळवाट आहे का निधी भेटत नाही म्हणून आम्ही कामं पूर्ण करीत नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे कुठल्याच नियमात बसत नाही आणि तुम्ही पब्लिकची दिशाभूल करून राहिलेले. तुम्ही जनता बावळट समजू नका. आम्हाला याच्यातली 30-30 वर्ष अनुभव आहे ठेकेदारीतला. ठेकेदारीचे पैसे आपण साधा आपल्या शेतामध्ये मजूर आला त्याला अगोदर पैसे देतो का आपण? त्यांनी काम केल्यानंतर पैसे देतो. त्याच पद्धतीनं क्वालिटी कंट्रोल जिल्हा लेवलचे जे अधिकारी असतात ते चेकिंग करून मग त्याचे पैसे दिले जातात. त्याच्यामुळे तुम्ही इथून पुढे भविष्यात कामं भरताना 1-2 कामं भरा, ती कामं वेळेवर पूर्ण करा, जनतेला त्रास होणार नाही. आणि परत पुढची कामं घ्या. 10-10 20-20 कामं घेऊन आणि सगळ्या जनतेचा बट्ट्याबोळ करून जनतेला त्रास देऊन आणि हे तुम्ही जास्त शाजूकपणा दाखवायचे दुसऱ्याला दाखवा, आम्हाला सगळ्याला माहिती आहे या गोष्टी, पण तुम्ही भरता, तुमचा व्यवसाय तुम्ही करा, परंतु वेळेवर पूर्ण करा. आणि हे जे कार्यकर्त्यांना हे जे चालू आहे चिखलफेक आणि पेताळ, त्याच्यानंतर कोणाला थर्ड क्लास हे बोलण्याचा, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, घराचे कामधंदा सोडून कोणत्याही पक्षाचा असू द्या, कोणत्याही. तर आपल्या आढावा विभागामध्ये भयंकर अशा अडचणी आहेत. आपल्या सगळे कार्यकर्ते, आपण सर्वपक्षीय कार्यकर्ते ह्या जो विकासाच्या भूमिकेमध्ये आपण कुठल्याही प्रकारचे राजकारण किंवा हे जे वादविवाद हे न आणता आपण सगळे एकत्र येऊ, सर्वपक्षीय कार्यकर्ते एकत्र येऊ. आपल्या समशेरपूरमध्ये संडासची काय अवस्था आहे, आपल्या पाण्याचे पिण्याच्या पाण्याची काय अवस्था आहे, आपल्या आरोग्य विभागाची काय अवस्था आहे, त्याच्यानंतर <coughs> रस्त्याची काय अवस्था आहे, हे वर खिरविरा, शिनी, शिलविरा, तिरडा, पाचपटा, माळुंगी, किळी, टाकारी त्या गावामधून काय अवस्था आहे, आपण या सगळ्या आरोग्याच्या सुविधा, बँकेची काय अवस्था आहे, 2-2 दिवस येऊन बँकेला मला उपोषण करावं लागलं, पोषण आहार वेळेवर भेटलं नाही, मला उपोषण करावं लागलं. त्याच्यानंतर अनेक समस्या, आतापर्यंत मी आढावा भागासाठी 11 उपोषण केले, त्याच्यात एक सुद्धा आतमध्ये येत नाही, फक्त बोलायचे काम करता. तुम्ही या प्रश्न सोडवण्यासाठी सगळे एकत्र या, आपण सगळे एकत्र येऊ. आणि या आढावा विभागाचे जे प्रश्न आहे, आमदाराच्या माध्यमातून असेल, खासदाराच्या माध्यमातून असेल, पंचायत समिती च्या माध्यमातून असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, आपण सगळे प्रश्न सोडवायचा. आणि जे मूलभूत सुविधा आहे त्या मूलभूत सुविधा नागरिकाचा तो अधिकार आहे आणि त्या मूलभूत सुविधा आरोग्य असेल, पाण्याची स्वच्छ पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, बँकिंगची व्यवस्था, सगळे ऑनलाईन कामं झालेले, बँकेची व्यवस्था असेल, 2-2 दिवस काम होत नाही. या सगळ्या प्रश्न सोडवायचे असेल तर आपल्या सगळ्याला एकत्र यावं लागेल आणि एकत्र येऊनच हे प्रश्न सुटल्याशिवाय या नागरिकांना भयंकर असा त्रास आहे. हा त्रास सोडवण्यासाठी याची चिखलफेक करण्यापेक्षा, याच्यावर त्याच्यावर वादिवाद करण्यापेक्षा आपण सगळे एकत्र आल्यानंतर आपण विकास करू. हा राजकारण येणारच आहे, जाणारच आहे. आतापर्यंत किती पण निवडले, किती पण पडले, आपल्याला माहिती. 5-5, 10-10 कोटी घालून पण पडतात आणि सामान्य जनतेचं काम करणारा माणूस पण निवडून येतो. हे आमदारकीला, खासदारकीला पण आपण पाहिलेलंच आहे. याच्यामुळे आपण काय करायचं आहे, आपण पब्लिकला सगळं माहिती, पब्लिकला आपण, पब्लिक आपल्याला निवडून देते. त्यांचा फक्त हेतू हाच असतो का ते आपल्यासाठी काहीतरी त्यांनी केलं पाहिजे. म्हणून आपण जे सर्व कार्यकर्ते आहे आढावा विभागातले, सगळ्यांनी एकत्र येऊन आपण आढावा विभागाचा विकास करू आणि ज्याच्या नशिबात असेल तो जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, पंचायत समिती असेल, गावचा सरपंच असेल, ते ते पद जनता ठरवणार आहे, त्या त्याला भेटणारच आहे. पण आपण हे वादिवाद करून काही हे प्रश्न सुटणार नाही. आपण सगळे एकत्र येऊ आणि आढावा भागाचा विकास करू आणि जे तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षात असेल त्या त्या माध्यमातून आपण निधी आल्यानंतर आपण गावातले काम केले पाहिजे. परंतु असे 5-5, 10-10 कामं प्रलंबित राहून आणि जनतेला त्रास होऊन चालणार नाही. इथून पुढे दोनच कामं भरा आणि वेळेवर पूर्ण करा, परत पुढचे दोन कामं भरा. 10 कामं एकत्र घेऊन ठेवायचे, खदून ठेवायचे. हे अजनाळे योजनेची इतकं जबरदस्त केंद्र सरकारची योजना आहे, 30-30, 40-40 कोटीची, ती तिडं पाचपटा, एक दरा मुथाळे खोदून ठेवले. 50% निधी अदा झाला त्यांना, परंतु ते पुढचं काम करीत नाही. आम्हाला निधी आला पाहिजे, तुम्हाला अगोदर निधी आला पाहिजे का? हे कुठला नियम आहे? तुम्ही काम पूर्ण करा, तुम्हाला निधी भेटणार आहे सरकारचा. परंतु हे लोकांचे बांध वाहून गेले, किती शेतकऱ्याची माती वाहून गेली, रस्त्याला चालता येत नाही. हे काम तुम्ही वेळेवर पूर्ण करा, अशी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.